म्हणजे पवार साहेबांचं वय 83 वर्षाचं, मग पवार साहेबांचं विजन आजही 100 वर्षाच्या डेव्हलपमेंटचं असतं.
हॅलो.
आजही आहे ना, मी देव पाहिला नाही, देव मी पाहिला नाही, पण देवा इतका श्रेष्ठ आणि जाणकार माणूस ते पाहिला असेल तो म्हणजे आदरणीय पवार साहेब. अरे एखादा माणूस म्हणू शकतो माझं 83 वय आहे, माझं आयुर्मान किती होऊ शकतं, माझं आयुर्मान किती होऊ शकतं, त्याचा विचार मला जर एखाद्याने विचारलं का तू 100 वर्षाचं विजन काय, नाही किती जगायचं 100 वर्षाचं कुठे विचार नाही. साहेबांचं काय 100 वर्षांनी हा बदल घडला पाहिजे, 50 वर्षांनी हा बदल घडला पाहिजे, हा विचार पवार साहेबांचा, आदरणीय पवार साहेबांचा. त्यामुळे हा विचार पवार साहेबांचा आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो, पवार साहेबांवर निष्ठा ठेवून आपण काम करतो. अरे त्या पवार साहेबांनी आपल्याला सांगितलं लढ, लढण्याची ताकद आपल्यात पाहिजे. अरे ताकदीचं बळ ताकद देणारा माणूस आपल्या पाठीशी आहे. अरे त्या नेतृत्वासाठी आपण हे आमदारकी बिमदारकी शून्य आहे पवार साहेबांपुढे. पवार साहेबांनी सांगितलं मला, अरे तुला लोकसभा लढावं लागेल. आता बरोबर आहे. पवार साहेबांनी सांगितलं, साहेब तुम्ही म्हणतात तुम्हारे लिए जान भी हाजीर है. काय सांगितलं? एवढं करू शकतो. म्हणलं हा साहेब. मग म्हणजे लोकसभा लढव. आयला म्हणलं फस गए. म्हणलं साहेब ठीक.